हॅलो डिअर फ्रेंड्स, आपण अनेक वेळा ऐकलं असेल, आजकालच्या धकाधकीच्या जीवनात शारीरिक थकवा, मानसिक ताण आणि चुकीच्या जीवनशैलीमुळे लैंगिक इच्छा म्हणजेच लिबिडो कमी होत चालली आहे. अनेक वेळा आणि विशेषतः जेव्हा नातं हे फक्त शरीरापुरतं न राहता भावनिकदृष्ट्या जोडलं जातं, तेव्हा अशी समस्या संबंधांमध्ये अंतर निर्माण करू शकते. पण काळजीचं काही कारण नाही, कारण ही समस्या कायमस्वरूपी नसते. योग्य आहार, नैसर्गिक उपाय आणि अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन घेतल्यास लिबिडो पुन्हा पूर्ववत होऊ शकतो. हेच मार्गदर्शन आज आपल्याला मिळणार आहे प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्या अनुभवातून. Dr.Umesh Mundada गेली चाळीस वर्ष ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून कार्यरत आहे. एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून त्यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक राज्यभर हजारो रुग्णांच्या सेवेत आहे. त्यांचे क्लिनिक मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर यासारख्या अनेक शहरात असून मुख्य शाखा संभाजीनगरमध्ये आहे, जिथे ते सोमवार ते शुक्रवार असतात. शनिवारी आणि रविवारी ते मुंबई, पुणेच्या क्लिनिकला प्रॅक्टिस करतात. त्यांच्या अनुभवातून सिद्ध झालं आहे की नैसर्गिक आहार आणि आयुर्वेदीय उपाय हे लैंगिक आरोग्यावर चमत्कारी उपाय करतात. हे सांगतात की अंजीर, खजूर, बदाम आणि केशर ही चार फळं वा पदार्थ लैंगिक इच्छेसाठी नैसर्गिक वाढ घडवून आणू शकतात. अंजीर हे जुन्या काळापासून ॲफ्रोडायसिस म्हणून वापरलं जातं. अंजीरमध्ये अँटीऑक्सिडंट, झिंक आणि आयर्न भरपूर असतं, जे शरीरात रक्तभिसरण सुधारण्यास मदत करतं. हे रक्तभिसरण जनइंद्रियांपर्यंत पोहोचल्यामुळे लैंगिक उत्तेजना वाढते. अंजीर दररोज दोन ते तीन भिजवून खाल्ल्यास चांगला फरक दिसून येतो. खजूर हे नैसर्गिक ऊर्जा देणारं फळ आहे. खजूरमध्ये नैसर्गिक साखर आणि आयरन्स असतात, जे थकवा दूर करतं आणि सेक्स ड्राईव्ह वाढवण्यास मदत करतं. विशेषतः जे पुरुष किंवा स्त्रिया नेहमी थकलेले, कमजोरी ज्यांना जाणवते त्यांच्यासाठी खजूर फायदेशीर ठरतं. बदाम यामध्ये व्हायटमिन ई आणि हेल्दी फॅट्स असतात. व्हायटमिन ई हे प्रजनन आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक घटक आहे. त्यामुळे हार्मोन बॅलन्स टिकतो आणि लैंगिक क्षमता टिकून ठेवण्यास मदत मिळते. रोज रात्री पाच ते सहा बदाम भिजवून खाणे हे शरीरासाठी उत्तम आहे. केसर हे तर आयुर्वेदात सोन्यासारखं मानलं जातं. केसर शरीरातील उष्णता वाढवतं, रक्तभिसरण सुधारवतं आणि लैंगिक इच्छेला नैसर्गिक चालना देतं. दुधात केसर मिसळून घेणं ही खूप उपयुक्त मानलं जातं. डॉक्टर मुंदडा सांगतात की यासोबतच एक सोपा पण प्रभावी उपाय म्हणजे दुधात हळद आणि शिलाजीत घालून सेवन करणं. हळद ही शरीर शुद्ध करणारी आणि सूज कमी करणारी आहे, तर शिलाजीत शरीरात टेस्टोस्टेरॉन निर्माण करण्यास मदत करतं. हे टेस्टोस्टेरॉन लैंगिक क्षमतेचा कणा मानलं जातं. दररोज रात्री झोपण्याआधी कोमट दुधात चिमूटभर हळद आणि एक चमचा शिलाजीत उकळून घेतल्यास एकूणच लैंगिक आरोग्यात मोठा फरक दिसून येतो. पण डॉक्टर मुंदडा यांचं यावर एक ठाम मत आहे की सर्व उपाय तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा तुम्ही त्यात सातत्य ठेवाल. आहारात बदल, नैसर्गिक उपाय, तणावमुक्ती जीवनशैली आणि झोपेचा दर्जा या गोष्टी एकत्र असतील तरच सेक्स ड्राईव्ह परत येते. केवळ चहा किंवा दुधात पदार्थ घालून काही दिवसांमध्ये फरक पडेल ही अपेक्षा चुकीची आहे. शरीराला वेळ द्या आणि योग्य पद्धतीने काळजी घ्या. तुम्हाला जर अशीच आणखी काही समस्या अनुभवात येत असतील तर लाजू नका. आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये तुम्हाला मिळतील गोपनीयता, योग्य तपासणी, आयुर्वेद आणि मॉडर्न सेक्सॉलॉजी याचं संतुलन मार्गदर्शन आणि डॉक्टर उमेश मुंदडा यांचं वैयक्तिक लक्ष. फक्त डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि तुमच्या शरीरात नैसर्गिक क्षमतेवर विश्वास ठेवा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.